सगळी लाईन जी तुम्हाला दिसती ती एक एक महिन्यापासून डोमिसाईल सर्टिफिकेट बोनाफाईड सर्टिफिकेट उत्पन्नाचा दाखला वगैरे वगैरे कागदपत्रांसाठी थांबलेले आणि हे अशी बरा त्या गेट पर्यंत जायचं आहे बघा ते तिकडे पाठपर्यंत बघा तुम्ही पण आज यांचं नशीब चांगलं आहे आज यांचं सुदैव आहे आणि आज मी इथं थांबणारे दिवसभर एकाही माणसाला मोकळ्या हाताने घरी जाऊ देणार नाही सगळ्यांचे कागदपत्र मिळणार दुसरी गोष्ट मी आताच तहसीलदारांशी फोनवरनं बोललेलो आहे अर्ध्या तासाच्या आतमध्ये तहसीलदार इथं असणार आहेत आणि स्वतः तहसीलदार इथं थांबून तुमचे सगळ्यांचे कागदपत्र त्यांचे हस्तेच येणार आहे की तातडीने झालं पाहिजे चल तिकडे सर ज्येष्ठ नागरिकाचं उद्योग इकडे असेल तीन वर्षाचा दाखला पाहिजे एक वर्षाचा कसा दिलाय वर्षाचा मित्रा याला तीन वर्षाचा दाखला पाहिजे तू एक वर्षाचा का दिला तीन वर्षाचा दाखला देऊन टाक दहा मिनिटात याला तीन वर्षाचा दाखला द्यायचा चला आतमध्ये तुम्ही दोघ आतमध्ये या इकडे दोनच लोक घेऊन येतो दोन लोकांत दोन लोकांत इकडे इकडे थांबा तुम्हाला सांगतो ज्येष्ठ नागरिक कुठं असतंय या कशाला लॉग लावायचा बघा yeah. इथे जे तुम्हाला दिसतंय ना हे इलिगल बोर्ड आहे हा बेकायदेशीर आहे हे सरकारी ऑफिस म्हणजे जनता आहे असे जनतेच लावून लॉक लावायचं नसतं इथे आणि ही ही जागाच इल्लीगल इलिगल आहे बर का पार्किंग मध्ये सरकारी ऑफिस कसं असू शकतं इथून सुरुवात करतो प्रिंटचे चे तीस रुपये मित्रा दोघ आहेत ते मध्ये इकडे बघ याचा तीन वर्षाचा दाखला करायला दिला तू त्याला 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 रिक्वायरमेंट तीन तू एक वर्ष देऊन त्याची काढवणं ना करतो नाही द्यायचं त्याला तीन वर्ष द्यायचं तुला किती वर्ष बाळा हे बघ इचं पण हेच प्रॉब्लेम केलंय तू तीन वर्षाचा पाहिजे एक वर्षाचा उपयोग काय तीन वर्षाचा तीन, तीन वर्षाचा तलाठी दाखला दिल्यावर चेक करा आणि तीन वर्ष द्या घेऊन काय ही गर्दी तुमच्यामुळे झाली आहे सर्व डाऊन होता सर्व डाऊन होता कोणाकडे तक्रार केली कोणाकडे तक्रार केली मला नको सर्व धावून झाल्यावर तक्रार कोणी केली कोणाकडे केली आम्ही तशीदारांना बोलवलेले ओके तहसीलदार इथे खाली येतील स्वतः तुझं होत आहे बघू या दोघांनाही तीन तीन वर्षाचं एक दहा मिनिटामध्ये काढून द्यायचं बा तू थांब घेऊन जा कोणाकडे काम आहे तुमचं हे बघ मित्रा एक मिनिट बळा हे बघा हे बघ तुमचं असं म्हणणं आहे की यांचं कागदपत्र गाळ झालेलं आहे मी तुमच्या माहितीसाठी सांगतो महाराष्ट्र अभिलेख अधिनियम दोन हजार पाच नुसार कागदपत्र गाळ केली तर दहा वर्षाची शिक्षा आहे यांचा कागद शोधून ताबडतोब द्यायचा मी गुन्हा दाखल करेल कागदपत्र लगेच द्यायचे शोधून पावती इकडे पावतीचा फोटो काढून घे पावती आहे ना हा त्याला आजच्या आज द्यायचा नाही तर अभिलेख गाळ केला म्हणून गुन्हा दाखल करेल